हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. बघा, meesho वरून मला एक पार्सल आलेलं होतं. हे पार्सल आज नाही आलेलं, हे 2 दिवसापूर्वी आलेलं होतं. पण मी आज ओपन केलं, तसं ओपन अगोदरच केलेलं होतं, तरी पण आज म्हणलं ब्लॉग घ्यावं, त्याच्यासाठी बघते बघा. तर कसं आलंय बघा पार्सल, मला आवडलं. छान अशी साडी आलेली आहे बघा. बघा अशी साडी आलेली आहे meesho वरून. बघा तुम्हाला दाखवते, खूप अशी छान साडी आहे. ओपन करून दाखवते तुम्हाला. हो का, अशी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. मला टाइमच भेटलेला नाही, मग आज होता टाइम तर म्हणलं चला तेवढाच म्हणलं व्हिडिओ घेऊया. बघा खूप सुंदर अशी साडी आहे. आणि ह्याचा कलर पण खूप छान आहे, कलरही मला आवडलेला आहे. बघा आता बघा, बघा कशी दिसत आहे. खूप छान साडी आहे. आणि ह्याची काही प्राइस पण एवढी काही जास्त नाहीये, प्राइस पण कमीच आहे बघा. आणि ह्याच्यावरती ब्लाऊज पीस पण आलेला आहे. मी अजून ब्लाऊज काही शिवायला टाकलेलाच नाहीये, कारण मी ओपन केली त्याच्यानंतर आजच ही साडी पाहते. पण छान आहे अशी साडी ही, बघा खूप छान आहे, दिसत पण खूप छान आहे. मला हा कलर पण खूप आवडलेला आहे. बघा जवळून अशी दिसत आहे. बघा आतून पूर्ण साडी अशी आहे, तुम्हाला दाखवते. खूप सुंदर अशी साडी आहे. ह्याची बॉर्डर पण खूप सुंदर आहे, छोटीशीच आहे पण खूप मस्त आहे.
चला म्हटलं आज टाईम होता आणि त्यात शिवांशी देवांश पण वरती टेरेसवर खेळत होते. मग म्हटलं चला एक आता ब्लॉग तरी घेऊया. 2-3 दिवस झालं काय मी ब्लॉगच घेतला नाही, कारण टाईमच भेटलेला नाही आहे. बघा ह्याची घडी तर एवढी छोटी होती का नाही, खूप छोटी होती करायला गेलं तर. तर तुम्हाला आता ब्लाऊज पीस दाखवते. बघा ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे. बघा असं आहे, छान आहे ब्लाऊज पीस पण. मी काही जास्त meeshoवरून सारखं काय काय मागवत बसत नाही, पण असंच वाटलं कधी तर मागवते किंवा छान वाटल्या वस्तू तर मग मागवते. एखादी मला गोष्ट आवडली तर मग मी मागवते. बघा खूप छान आहे असे. आणि ही पण साडी पण खूप छान आहे. बघा घडी तर केवढी होते, आता तुम्हाला घडी घालूनच दाखवते म्हणजे तुम्हाला हे समजेल. खूप छोटी घडी पण होते. बाहेरचा आवाज येत आहे. बाहेर कसं पालेभाज्या आलेल्या आहेत विकण्यासाठी, त्यामुळे तोच आवाज जास्त येतोय आणि माझा आवाज कसा होतोय, माझा आवाज कमी येतोय. व्हिडिओ काढायचा म्हणलं तर कसं शिवांश देवांश पण झोपले पाहिजेत, ते झोपल्याशिवाय तर व्हिडिओज काढून देत नाहीत, नाहीतर मग ते जागे असले की सारखं मग मधी मधी येणार, काय नाही काय बोलत बसणार, भांडण पण करत बसतात. बघा माझंही काय काम आज आवरलेलं नाहीये अजून. तोपर्यंत देवांश लागलेला आहे रडायला, त्याचाच आवाज जास्त येतोय रडण्याचा. बघा छान शाही, खूप छान साडी आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की मागवा.
आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज पीस पण खूप मस्त आहे बघा. बघा, दोन्ही पण खूप छान आहेत. बघा, मी काय अजून एवढी काय व्यवस्थित घडी घातलेली नाहीये, कारण मला पण आवरायचं आहे. माझे पण अजून भरपूर कामं राहिलेली आहेत. कामं काय माझे झालेली नाही आहेत, खूप कामं राहिलेली आहेत. अजून झाडून हे काढायचं राहिलेलं आहे. तसं झाडून एकदा घेतलेलं आहे, पण शिवांश आणि देवांशने अजून डबल खराब केलेलं आहे फरशी ही, त्यामुळे डबल कामं आवरायची राहिलेली आहेत. चला तर आता हे ठेवते. चला ठेवते. चला बाय बाय. आता ब्लॉग इथेच थांबवते मी.